मतदानाची तारीख किती आहे? 2 तारखेला, म्हणजे अजून एक आठवडा राहिलाय मतदानाला. पण आजच एक अजून बातमी आली की ह्या महाराष्ट्रामध्ये 100 अशा उमेदवार आहेत भाजपचे जे बिनविरोध जिंकून आलेले. तर समजून घ्या तुम्ही परिस्थिती काय. निवडणुकीला एक आठवडा राहिलाय, मतदान अजून झालं नाही, तरी भाजप 100 ठिकाणी बिनविरोध निवडून आलेली आहे. ते स्वतःचा मित्र पक्ष अजितदादा पवारांना संपवायचं बघतायत, ते स्वतःचा पक्ष एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष संपवायचा बघतायत, आणि दुसऱ्याच बाजूला जिथे फॉर्म इतर कोणाचा राहणार नाही आणि फक्त भाजपचाच एकटा उमेदवार उभा राहील अशी ती परिस्थिती करतायत. आणि ह्या परिस्थितीला दडपशाही आणि ठोकशाही म्हणतात, ह्याला लोकशाही म्हणत नाहीत. हे आपण प्रामुख्याने समजून घ्या की भाजप एका बाजूला संविधान बदलण्याचा प्रयत्न करते, दुसऱ्या बाजूला आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करते, आरक्षणामध्ये पातळीकरण काढण्याचा प्रयत्न करते, त्याचबरोबर क्रिमी लेअर उपवर्गीकरणासारखे मुद्दे आरक्षणामध्ये आणण्याचा प्रयत्न करते, आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती भाजप इतर कोणताही उमेदवार राहणार नाही किंवा स्वतःचे मित्र पक्ष संपवून स्वतःचा पक्ष मोठा करायची परिस्थिती करते. भाजपला काय करायचं ह्याच्यामधनं, भाजपला साध्य काय करायचं ह्याच्यामधनं, तर भाजपला अशी एक परिस्थिती उभी करायची या देशामध्ये की एकच पक्ष उभा राहील, एकच पक्ष टिकेल आणि बाकी सगळे पक्ष झोपी जातील. आणि आता तुम्ही मला सांगा, जर एकच पक्ष निवडणुकीला उभा राहिला, एकच पक्ष स्पर्धेमध्ये पळत राहिला आणि तोच पक्ष दरवेळेस जिंकत राहिला, तर आपण ह्याला फेअर कॉम्पिटिशन म्हणणार का? नाही. योग्य स्पर्धा म्हणणार का? किंवा लोकशाही तरी म्हणणार का? नाही. आणि म्हणून मी आपल्याला म्हणतोय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपची माज आणि मगरुरी उतरायची वेळ आलेली आहे. आपल्याला ठिकठिकाणी जिथे शक्य आहे तिथे भाजपचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार पाडून आपल्यासाठी लढणारे, आपल्यासाठी उभे राहणारी लोक ही आपल्याला जिंकून आणायची. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हातकणंगले नगर परिषद अध्यक्ष जर कोणी भाजपला पडू शकत असेल, जर कोणी भाजपचा पराभव करू शकत असेल, तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त भरघोस मतांनी वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला निवडून द्या. चौगुले साहेबांनी मला सांगितलं होतं की त्यांच्यावरती बरंच प्रेशर पण आलंय, बसा, मागे व्हा, उमेदवारी मागे करा. पण जी लोक प्रेशर टाकतायत, जी लोक दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या लोकांना मी नुसतं एवढंच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचा कॅन्डिडेट आहे, मागे घेणार नाही. परत प्रेशर टाकलं तर तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. हे आमचा डायरेक्ट तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. धमकी समजायची असेल तर धमकी समजा. पण दुसऱ्या बाजूला प्रेशर टाकलं, उमेदवार बसवण्याचा प्रयत्न केला, उमेदवार विकत घेतला. हे राजकारण इकडच्या वंचितांच्या बरोबर खूप महत्वाचं झालेलं आहे आणि ठिकठिकाणीही हे वंचितांच्या विरोधात हे राजकारण उभं केलेलं आहे. आपल्याला एक महत्वाची संधी आलेली आहे की हातकणंगले नगर परिषदेचा अध्यक्षपद हे SC राखीव झालेलं आहे आणि आपली खूप चांगला चान्स आहे आणि आपली जिंकायची खूप चांगली परिस्थिती आहे. म्हणूनच आपल्या कॅन्डिडेटवरती प्रेशर आणि दबाव यंत्रणा वापरतायत, त्यांना उमेदवारी मागे गेला. पण फॉर्म स्टँड झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये उतरलेली आहे. आमचे कॅन्डिडेट सुद्धा सक्षम आहेत आणि काहीही झालं तरी वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने निवडणुकीला उतरणार, लढणार आणि जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करणार, हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून आश्वासन देतो. पण हेच बोलत असताना मित्रांनो, अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्या की इथे खूप लोकांना गैरसमज होतो, इथे खूप लोकांना गैरसमज होतो की नगर परिषद अध्यक्ष हा SC राखीव झाला की आपलं जिंकणं सोपं होतं असं बऱ्याच लोकांना वाटतं. तो मुद्दा असा नसतो, समजून घ्या. जर SC राखीव झालं तर आपल्याच समाजातनं प्रस्थापित नेते बुजगावणी उभी करण्याचा प्रयत्न करतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. पण बुजगावणी उभे किती करू देत, समाजातनं उभे करू देत, त्यांना बसवणं ही समाजाची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आपलं मत अजून कुठे न ठेवता आपलं अमूल्य मत हे जिंकणाऱ्या कॅन्डिडेटच्या मागे ठेवा, आपलं मत हे स्वतःच्या हक्काच्या पार्टीच्या मागे ठेवा आणि आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे ठेवा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.